New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीनजीक तारदाळ इथं यंत्रमाग कारखान्यातील मेंडिंग काम घेण्यावरून दोन गटात मारामारी झाली. लोखंडी रॉड, सळी आणि काठीनं झालेल्या या बेदम मारहाणीत तिघे जखमी झाले. या प्राणघातक हल्ला खंडणी प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीनुसार पंधरा जणांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी सात जणांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी नजीक तारदाळ इथं राहणारा सम्राट घोरपडे हा विनयकुमार बंब यांच्या कारखान्याजवळ मेंडिंग काम कामाच्या चौकशीसाठी गेला होता. यावेळी सचिन पवार, रणजित पवार या दोघांनी तुझं इथं काय काम आहे म्हणत धमकी दिली. तसंच तुला मेंडिंग काम घ्यायचं असल्यास महिन्याला वीस हजार रुपये खंडणीची मागणी केली. त्यामुळं पैसे देण्यास नकार दिल्यानं सचिन आणि रणजित पवार, तेजस बन्ने, प्रवीण पाटील, प्रकाश आडके यांच्यासह सहा जणांनी सम्राट घोरपडे, त्याचे मित्र राजकुमार यादव, पवन माने या तिघांना शिवीगाळ करत लोखंडी रॉड, सळी, काठीनं बेदम मारहाण केली. जखमी तिघांवर आयजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी घोरपडे याच्या फिर्यादीनुसार सहा जणांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान सचिन पवार याच्या फिर्यादीनुसार धक्काबुक्की केल्याप्रकरणी नऊ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये राज यादव, सम्राट घोरपडे, राजू माळी, पवन माने, तेजस खोत, अमर कोळी यांच्यासह तीन अनोळखींचा समावेश आहे. पोलिसांनी या गुन्ह्यातील सचिन पवार, रणजित पवार, तेजस बन्ने, प्रकाश आडके, पवन माने, तेजस खोत आणि अमर कोळी या सात जणांना अटक केली. त्यांना न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.